अमर रहे अमर रहे चार तत्व अमर रहे अमर रहे, अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे चार तत्व भारत माता की जय भारत माता की आज तारीख अपन चार होता है बारह जनवरी आणि आताच आपण त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित केल्या चार हुतात्म्यांनी ह्या देशासाठी बलिदान दिलं त्यांनी कधी धर्म जात पात बघितला नाही पण ह्या मातृभूमीसाठी बलिदान दिलं त्यांना आज आपण वंदन करत आहोत हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे पूर्ण देशात पूर्ण जगात प्रसिद्ध जे बलिदान आमच्या सोलापूरात राहणाऱ्या ह्या चार आ, वीर पुरुषांनी केलं त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पित करतो आज योगायोग असा की आज उद्या अक्षता सोहळा पण आहे काठी यात्रा आहे आणि पूर्ण सोलापूर कधीही कोणत्याही प्रकारचा जात पात धर्म न पाळता आपण सगळे ह्याच्यामध्ये सामील होत असतो आणि तोच संदेश ह्या चार हुतात्म्यांनी आपल्याला दिला आज आपल्याला हे ज्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्यांना आपण त्यांची आठवण आज येते आणि कुठेतरी त्यांची कुर्बानी ही व्यर्थ नाही जायला पाहिजे कारण का ते हे वेग हे चार होतात्मा वेगळ्या वेगळ्या धर्माचे होते तरी त्या ह्या ज जमिनीसाठी लढले आणि आज खरं तर आपल्या सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मनात प्रश्न विचारला पाहिजे की आपण नेमकं कर काय करत आहोत हे देश आज ज्या पद्धतीत स्वातंत्र्यसैनिक लढले या देशासाठी त्याच पद्धतीत आता लढायची वेळ आहे आणि जेव्हा ही लढाई असते ही देशासाठी असते तेव्हा कोणत्याही प्रकारची जात पात धर्म बघितले जात नाही तेव्हाच हे देश पुढे जाऊ शकतं आज कुठेतरी मनात प्रश्न निर्माण होतोय की नेमकं आपण पुढे जातोय का मागे आज बारा जानेवारी तुमच्या हुतात्म्यांची आज आठवण म्हणून आम्ही सगळे इथं काँग्रेसवाले इथं आलो आणि चेतन होती अरेंज केलेलं होतं आज बारा जानेवारी पहाटे पाच वाजता त्या चार हुतात्म्यांना येरोडा जेलमध्ये फाशी झाली देशाकरता ज्यांनी आपले सर्वस्व दिलं ते चार हृतात्मे आज त्यांच्या नतमस्तक होऊन आम्ही त्यांना अभिवादन करत आहोत त्यांनी हे बलिदान केलं म्हणून आम्ही त्या देशामध्ये राज्य करतो आहोत इतकंच नाही तर सोलापूर आमचं समृद्ध झालं हे त्यांच्यामुळंच आलेलं आहे आम्ही त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण